तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर news.
आणि हे सर्वचे सर्व गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, जळगाववरून आणलेले आहे. त्या ठिकाणी पाच गाड्या, पाच सहा गाड्या ज्या कार त्यांच्या मागे धावत आहे त्याही ज जळगाव शहरातल्या आहे. जैनाबाद म्हणून जो कुख्यात भाग आहे, गुंडागर्दीचा भाग आहे, तिथून आणलेले सारेचे सारे गुंड आहेत. आणि गुंडगिरी पोलिसांच्या निदर्शनास आम्ही लावून दाखवून दिलेली आहे. पोलिसांनी आता त्या ठिकाणी एस आर पी पाठवलेली आहे. आणि या ठिकाणी गुंडागर्दी करून, दहशतवाद करून आमदारच या ठिकाणी हे कृत्य करत आहे आणि उलट चोराच्या उलट्या बोंबा याप्रमाणे आरोप करताय. मी तर पुराव्यानिशी तुम्हाला हे सगळेचे सगळे व्हिज्युअल्स तुमच्या तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी दाखवतो. म्हणजे आमदार पुढे आणि शंभर मोटरसायकली मागे, कुठला नियम आहे हा? आणि दहशतवाद चाललेला आहे सगळ्याचा सगळा. ही गुंडागर्दी का चाललेली आहे याच्यासाठी, आपल्या पोरीसाठी? हे बघा, हे चाललेलं आहे. आता याच्या मा पुढे गाडी गेलेली आहे आमदारांची आणि या मोटरसायकली त्याच्या मागे आहे. शंभर मोटरसायकली आहे. आणि दुसरं तुम्हाला दाखवतो, हे तर अजून आहेच मोटरसायकल येऊनच राहिलेले आहे. शंभराच्या वर मोटरसायकल, दोनशे माणसं गुंड आहे सगळेचे सगळे. हे हिस्ट्री शीटर गुंड आहे, तडीपार गुंड आहे या ठिकाणी. आणि दुसरा एक व्हिज्युअल याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला की त्या ठिकाणी आमदारांची गाडी समोर आहे, गाडी समोर आहे आणि त्याच्या गाडीमागे जे आहे ह्या अशा जैनाबादच्या गाड्या, यांचे नंबर पाहिले तर जैनाबाद म्हणजे त्या गुंडांचे नंबर आहे. मला माहिती आहे, मी सगळ्यांना जवळपास ओळखतो की जैनाबाद वगैरे सगळे गुंड माझ्या ओळखीचे आहे. हे गुंड आता या ठिकाणी आले आहे आणि मला भीती आहे की आता हे बूथ कॅप्चरिंग करू शकतील आणि बूथ कॅप्चरिंगच्या भी याच्यापायी त्यांनी या ठिकाणी हे सगळं केलेलं आहे. पोलिसांकडे या संदर्भात तक्रार केलेली आहे. पोलिसांनी या ठिकाणी शंभर शंभर गाड्या त्याच्या मागे याची माहिती आहे. आणि या ठिकाणी मा आमदाराच्या मागे पाच गाड्या ज्या जैनाबादच्या गुंडांच्या आहेत, त्या शस्त्र आहे आणि शस्त्रास्त्रासहित ते फिरताय. या छोट्याशा गावामध्ये असे प्रकार आम्ही कधी पाहिले नाही, पण आज अनुभवत आहे आणि त्यामुळे बूथ कॅप्चरिंगची भीती आहे. निवडणूक आयोगाने आम्ही या संदर्भातली सूचना केलेली आहे. पोलिसांनी या संदर्भामध्ये तक्रार.